छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात दुचाकी चोरीच्या घटना घडत आहेत. दरम्यान शहरातील विविध पोलीस ठाण्यात दुचाकी चोरीच्या तक्रारी दाखल झाल्यानंतर शहरातील पोलीस प्रशासन सतर्क झाले होते. शहरातील बेगमपुरा पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी या संदर्भात अशीच एक मोठी कारवाई करत दुचाकी चोरणारा आरोपी अंबर देवकर हा शहरातील घाटी परिसरामध्ये दुचाकी चोरण्याच्या उद्देशाने फिरत असताना त्याला काल ताब्यात घेतला आहे. दरम्यान हा आरोपी व्यसन करून दुचाकी चोरत होता अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. तर पोलिसांनी केलेल्या या कारवाई संदर्भात पोलीस उपायुक्त नितीन बागडे यांनी या कारवाईबद्दलची अधिक माहिती दिली आहे.
ते अंबर देवकर अ, नावाचा एक टू व्हीलर चोरांनी तब्बल बारा गाड्या अ, चोरल्या होत्या. त्या police station Begumpura P I Jagtap आणि त्यांच्या टीमने अ, हस्तगत केलेल्या आहेत आणि पुढील तपास चालू आहे. अ, मुख्यत्वे करून अ, या ज्या टू व्हीलर चोर आहे त्यांनी या गाड्या police station M I D C Waluj, CIDCO M I D C, तसेच बेगमपुरा, वेदांतनगर, अ, सातारा, फुलंब्री आणि इतर पोलीस स्टेशनच्या भागामधून या गाड्या चोरलेल्या होत्या.
चोरी माग की पेट्रोल संपलं म्हणून गाडी चोर.
नाही, पेट्रोल त्या गा- नशेच्या भरामध्ये या चोराला गाडी चोरण्याची सवय आहे आणि तो गाडी चोरून पेट्रोल असेपर्यंत ती गाडी वापरतो आणि त्यानंतर ती गाडी सोडून देतो.
किती गाड्या जप्त केल्या?
सध्या आम्ही बारा गाड्या जप्त केलेल्या आहेत त्याच्या ताब्यातून. अजूनही तपास चालू आहे. हेच आवाहन करू की जे गाड्या आहेत तुम्ही डबल लॉक सिस्टमचा वापर करावा. आपल्या स्पोकला व्हीलला सुद्धा लॉक लावण्यात यावे आणि जेव्हाही आपण बाहेर कुठेही असाल मार्केटमध्ये तर कृपा करून लॉक लावण्यात यावे गाडीला. गाडीचं लॉक न करता गाडी आपण सोडून जाऊ नये.